भाडेकरु आणि मालक यांच्या संदर्भाने महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायदा अर्थात rent control act हा एक अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे आणि याच कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता राज्य शासनाने एक विधेयक आणलेलं आहे. आता या विधेयकाचे मुख्य उद्देश आपण पहिले वाचूया. तर हे उद्देशात काय म्हणतात की विद्यार्थ्यांना विशेषतः पुण्यामध्ये घर मालकांकडून स्वयंपाकघराची सुविधा अथवा त्याचा वापर करण्यास परवानगी दिली जात नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना मानवासाठीच्या अत्यावश्यक गरजा म्हणजे चहा, कॉफी, नाश्ता, जेवण, आंघोळीसाठी गरम पाणी इत्यादी तयार करता येत नाही. परिणामी त्यांना रोजचा चहा, कॉफी, नाश्ता, जेवण इत्यादी जवळच्या हॉटेल किंवा खानावळीमधून घ्यावा लागतो, जी अस्वच्छ आणि आरोग्याच्या दृष्टीने अतिशय घातक असतात. अशा अन्नाच्या सेवनाने तसेच थंडीच्या दिवसात आंघोळीसाठी गरम पाणी न मिळाल्याने विद्यार्थी आपल्या शरीराचे तापमान नियंत्रण ठेवू शकत नाहीत. परिणामी असंख्य विद्यार्थी आजारी पडतात. अशा खऱ्या समस्येवर मात करण्याकरता आणि विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करता यावे या दृष्टीने त्यांचे आरोग्य सुरक्षित करण्यासाठी अशा घरमालकांकडून स्वयंपाकघर, जिना, वीज इत्यादी पुरवठा करण्यासाठी अशा घरमालकांना काही मार्गदर्शिका किंवा निर्देश घालून देणे आवश्यक आहे आणि हा हे उद्दिष्ट साध्य करणे हा या विधेयकाचा हेतू आहे. म्हणजे विधेयकाचा मुख्य हेतू काय, तर पुणे किंवा तत्सम शहरांमध्ये विविध गावचे जे विद्यार्थी किंवा नोकरदार लोक असतील जे विविध कारणास्तव येतात आणि प्रत्येकाला काही स्वतंत्र भाड्याचं घर परवडतं असं नाही, तर अशा वेळेला त्याच शहरांमध्ये बऱ्याच ठिकाणी पेईंग गेस्ट किंवा तत्सम स्वरूपावर असे विद्यार्थी राहत असतात. पण असे विद्यार्थी जे राहतात त्यांना एका घराकरता म्हणून ज्या सगळ्या सुविधा हव्या असतात त्या उपलब्ध करून दिल्या जात नाहीत आणि त्या उपलब्ध करून देण्याकरता म्हणून या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आता भाडे नियंत्रण सुधारणा कायदा हा कायदा कशा कशामध्ये सुधारणा करतोय, तर कलम अकरा, मूळ कायद्याचा कलम अकरा आहे संरचनात्मक सुधारणा आणि त्याच्या अनुषंगाने भाडेवाढ. आता यामध्ये जुन्या कायद्यामध्ये संरचनात्मक सुधारणा हा जो शब्द होता त्याच्याऐवजी स्वयंपाकघर, जिना, वीज इत्यादी पुरवणे यासारखे संरचनात्मक बदल असा बदल करण्यात आलेला आहे. आणि असे जर कोणी बदल केले, कोणत्या घरमालकाने असे बदल स्वतः केले किंवा भाडेकरूला करून दिले तर त्याच्याकरता त्याला अधिकचं भाडं आकारता येईल. पुढचा जी दुरुस्ती झालेली आहे ती झालेली आहे कलम चौदा मध्ये. कलम चौदा काय म्हणतं, तर घर राहण्यायोग्य स्थितीत ठेवणं हा मालक हे मालकाचं कर्तव्य आहे. आता याच्यात दुरुस्ती काय करण्यात आली आहे, तर राहण्यायोग्य स्थितीत ठेवणे, त्याचबरोबर स्वयंपाकघर, जिना, वीज इत्यादी पुरवठा आणि सेवा पुरवणे असा त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे एखादं घर राहण्यायोग्य आहे किंवा नाही याची व्याख्या थोडीशी बदलण्यात आलेली आहे आणि ती व्याख्या बदलून घर राहण्यायोग्य स्थितीत जर त्याला म्हणायचं असेल तर त्याच्याकरता स्वयंपाकघर, जिना, वीज इत्यादी सेवा तिथे असल्या पाहिजेत आणि अशा सेवा नसतील तर ते घर राहण्यायोग्य नाही असं म्हणता येईल आणि ते राहण्यायोग्य करून देण्याची जबाबदारी घर मालकावर किंवा जागा मालकावरच येणार आहे. पुढचा जो सुधारणा करण्यात आलेली आहे ती एक कलम एकोणतीस, विविध सेवांचा घर मालकाकडनं केला जाणारा पुरवठा. आता या पुरवठा या शब्दामध्ये जिन्यावरील दिवे, लिफ्ट, स्वयंपाकघर आणि स्वयंपाकघर नाकारणे अशा शब्दांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे आता जर एखाद्या घरमालकाला जागा भाड्याने द्यायची असेल तर त्याला या सुधारित कायद्यानुसार जिना वापरून द्यायला लागेल, जिन्यातले दिवे वापरून द्यायला लागतील, लिफ्ट वापरून द्यायला लागेल आणि जी जागा भाड्याने दिलेली आहे तिथे स्वयंपाकघराची किंवा स्वयंपाकघरासारखी मिळती जुळती सोय करून द्यायला लागणार आहे. हा कायदा हे जरी विधेयक आत्ता सध्या मांडलेलं असलं तरी हे अजून विधेयक काही मंजूर झालेलं नाहीये. आता हे विधेयक मंजूर करून घेतात का अध्यादेश काढतात हे येत्या काही काळात आपल्याला बघायला लागेल. पण पुणे, मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये जिथे विशेषतः विविध ठिकाणचे विद्यार्थी त्या तिथल्या सुविधांचा लाभ घेण्याकरता, शिकण्याकरता, कामानिमित्त एकवटलेले आहेत आणि त्या लोकांना ज्या समस्यांना सामोरं जावं लागतं त्या सगळ्यावर उपाय म्हणून कायद्यात ही सुधारणा करण्यात आलेली आहे. आता घर मालकांच्या दृष्टीने ही सुधारणा काहीशी त्रासाची आहे. ज्या घर मालकांकडे विविध विद्यार्थी किंवा इतर नोकरदार राहत आहेत त्यांच्याकरता ही सुधारणा फायद्याची आहे आणि ही सुधारणा आज ना उद्या अंमलात येणार हे लक्षात घेऊन इथून पुढे घर मालकांनी जागा देताना काळजी घेतली पाहिजे. या कायद्यामध्ये ज्या सुधारणा झालेल्या आहेत त्या सुधारणाच्या अनुषंगाने आपल्याला वागायला लागेल आणि तशा सगळ्या अटी आणि शर्तींची पूर्तता आपल्याला करायला लागेल. मग त्या अटी आणि शर्तींची पूर्तता आपल्याला करायची आहे का, आपल्याला करण्याची इच्छा आहे का, शक्य आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मगच आपली जागा भाड्याने देणे किंवा न देणे याचा निर्णय विविध जागा मालकांनी घेतला पाहिजे. आता याच्यामध्ये अजून एक कंगोरा असा आहे की हा जो करार, हा जो कायदा आहे किंवा या कायद्यामध्ये जी सुधारणा करण्यात आलेली आहे ती भाडे नियंत्रण कायद्यापुरती मर्यादित आहे. मग ज्या ठिकाणी समजा एखाद्या खोलीचं लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट करण्यात आलं तर त्याला ही सुधारणा लागू होईल का? निश्चित नाही. कारण लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट हा मुळात भाडे नियंत्रण कायद्याच्या अखत्यारीच्या बाहेरचा विषय आहे. लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट करता बाकी विविध कायदे लागू असतील, त्यात काही वाद नाही. पण लिव्ह अँड लायसन्स मधला लायसेन्सर म्हणजे ज्याला आपण जागा मालक म्हणतो आणि लायसेन्सी म्हणजे भाडेकरु यांना भाडे नियंत्रण कायद्याचा लाभ घेता येत नाही. भाडे नियंत्रण कायदा त्यांना लागू होत नाही आणि म्हणून भाडे नियंत्रण कायदा किंवा त्यातली सुधारणा याचा लायसेन्सर आणि लायसेन्सी यांच्या कायदेशीर संबंधावर संबंधावर किंवा हक्क आणि कर्तव्यावर काहीही परिणाम होणार नाही. म्हणून आजपर्यंत ज्यांचं विविध जागांचे करार लिव्ह अँड लायसन्स या तत्वावर आहेत त्यांना या कायद्याचा किंवा कायद्यातील बदलाचा विशेष उपयोग होणार नाही. त्याचबरोबर इथून पुढे जे लोक लिव्ह अँड लायसन्स तत्वावर आपल्या जागा देतील त्या लोकांना सुद्धा हा कायदा किंवा या कायद्यातील तरतुदी लागू होणार नाहीत. म्हणजे शासनाचा उद्देश जरी खूप चांगला उदात्त असला तरी प्रत्यक्ष जमिनीवर तो कितपत लागू होतो हे बघणं आपल्याला येत्या काही काळात दिसेल. आणि किमान वैयक्तिकरित्या माझ्या मनात याबाबत साशंकता आहे, कारण जशा विद्यार्थ्यांच्या या समस्या आहेत तसंच विद्यार्थी किंवा नोकरदार माणसांना या सगळ्या सुविधा दिल्या तर संभाव्य समस्या मालकांच्या सुद्धा असू शकतात. आणि माझ्या मते त्याचा कोणी या कायद्यामध्ये किंवा कायद्याच्या दुरुस्ती करताना विचारच केलेला नाहीये. याच्याऐवजी या दोन्ही लोकांना जर विश्वासात घेतलं असतं, त्यांच्याकडनं मतं मागवली असती आणि दोन्ही बाजूंचा हक्काचा आणि कर्तव्याचा समतोल साधायचा प्रयत्न झाला असता आणि मग कायद्यात सुधारणा झाली असती तर ती कायदेशीर सुधारणा जास्त स्वीकार स्वीकारार्ह झाली असती. केवळ कायदा केला, केवळ कायद्यात सुधारणा केली म्हणून त्याची जमिनी पातळीवर अंमलबजावणी शंभर टक्के करता येत नाही, हा आपला गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास आहे. त्यामुळे एखादी गोष्ट रेटणे आणि त्याच्याकरता कायद्यात दुरुस्ती करणे याच्यापेक्षा त्या संभाव्य सगळ्या लोकांना विश्वासात घेणे आणि एकत्रितपणे पुढे जाणे ही प्रक्रिया जर अवलंबली तर त्याच्यात यश येण्याची शक्यता आणि त्याच्या यशाची व्याप्ती ही कितीतरी अधिक असते. हा आपल्याला गेल्या आपल्या काही जो काही सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास आहे त्याच्यावरनं आपल्याला निश्चितपणे कळून येतो. असो, पण कायद्यात सुधारणा तर झालेली आहे.
कायद्यात सुधारणेप्रमाणे त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू होईल. म्हणून हे दोन्ही लोक म्हणजे जागामालक आणि भाडेकरु या दोन्ही लोकांकरता ही सुधारणा अत्यंत महत्वाची आहे आणि या सुधारणेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही लोकांनी अंतिम निर्णय घेणं हे त्यांच्या दीर्घकालीन फायद्याकरता अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.